अभिनेत्री ऋतुजा बागवेनं नवीन रेस्टॉरंट ओपन केलेलं आहे आणि ते रेस्टॉरंट मुंबईतील अंधेरी परिसरामध्ये चालू केलेलं आहे. आणि ह्या रेस्टॉरंटचं नाव म्हणजे खूपच आगळं वेगळं आणि खूप असं सुंदर नाव आहे. त्या रेस्टॉरंटचं जे नाव आहे ते आहे पुढचं पाऊल. पुढचं पाऊल नाही तर फूडचं पाऊल. तर हे नाव खूप मस्त आणि सुरेख असं मला तरी वाटलं आणि खूप मला आवडलेलं आहे हे नाव. आणि स्पेशली त्याच्या जे हॉटेल आहे ना, त्याचं उद्घाटन त्यांनी सुबोध भावे यांच्या हस्ते केलेलं आहे. सुबोध भावे आणि तिचं एक सिरियल होती, तुम्हाला माहीतच असेल, खूप वर्ष झाले त्या सिरियलला. त्या सिरियलमध्ये खूप मस्त असं त्यांनी काम केलेलं आहे. त्या सिरियलचं नाव आहे चंद्र आहे साक्षीला. दोघांची केमिस्ट्री, ती सिरियल खूप कमी कालावधीसाठी होती पण खूप मस्त अशी होती सिरियल आणि खूप लोक त्यांच्या जोडीचे फॅन झाले होते. आणि ज्या प्रकारे त्याच्यानंतर त्यांची मैत्री खूप चांगली झालेली आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या हातचे उद्घाटन केलेलं आहे, दीप प्रज्वलित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये तिची फॅमिली, आई वडील तिचे आणि तिचे फ्रेंड्स सगळे होते. खूप चांगल्या प्रकारे उद्घाटन झालेलं आहे आणि हे नाव किती युनिक नाव ठेवलेलं आहे तिनं, खूप असं चांगलं नाव आहे. आणि ज्या प्रकारे ऋतुजा बागवेचं नॅचरल ब्युटी म्हणतात ना, तशी तिची नॅचरल ब्युटी आहे आणि स्वतःच्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांवरती छाप ती नेहमीच टाकत आलेली आहे. जी रिसेंटली वेबसिरीज तुम्ही पाहिली असेल झी 5वरती अंधार माया, ती पण खूप चांगली होती. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर तिने हिंदी सिरियलमध्ये पण काम केलेलं आहे, माती से बनी दोर. आणि त्याच्यामध्ये ज्या प्रकारे तिनं स्टार प्लसवरती सिरियल होती, त्याच्यामध्ये जी ॲक्टिंग होती खूप सुंदर प्रकारे ॲक्टिंग केलेली होती एका शेतकरी कन्याची. आणि एक नवीन कन्सेप्टसोबत जी मालिका होती, खूप सुंदर असं तिचं काम होतं. त्याच्यामध्ये लोकांनी खूप जास्त तिला पसंत केलेलं होतं, स्पेशली हिंदी ऑडियन्सने पण खूप तिला पसंत केलेलं होतं. आणि तिचं काम पहिल्यापासून खूप सुंदर आहे, खूप मस्त आपल्याला मनोरंजन तिने केलेलं आहे. आणि तिचा हा नवीन बिझनेस तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि तिच्या या हॉटेलला, नवीन बिझनेसला सपोर्ट करायला विसरू नका. जर तुम्ही मुंबईमध्ये अंधेरीच्या परिसरामध्ये असाल तर त्याच्या हॉटेलला नक्की भेट द्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.